नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. ओझोन थर हे आपल्या पृथ्वीचे संरक्षणात्मक कवच आहे, जे केवळ जीवसृष्टीचेच नव्हे तर शेतीचंही संरक्षण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. ओझोन दिवस हे एक स्मरणपत्र आहे की आपण आपल्या पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी सक्रियपणे कार्य केले पाहिजे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे. केंद्र सरकारने बासमती तांदळावरील किमान निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय घेतला आहे. निर्यात शुल्क हटवल्याने बासमती उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव मिळेल. तसेच बासमती तांदळाची मागणी वाढल्याने निर्यातही वाढणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सामाजिक न्याय विभागामार्फत पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत एक वेळ एकर कमी तीन हजार रुपये अर्थसहाय्य करण्यात येते. या योजनेकरता राज्यात सहा लाख पंचवीस हजार एकशे एकोणचाळीस अर्ज पात्र झाला असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढची अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळामार्फत भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीकरता विविध योजना राबवण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महामेष डॉट ओ आर जी या संकेतस्थळावर अर्ज करता येणार आहे, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजे PMKisan योजना ही भारत सरकारची प्रमुख योजना आहे, जी दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आली होती. या योजनेचा उद्देश सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे हा आहे. या अंतर्गत सहा हजाराची आर्थिक मदत दरवर्षी तीन समान हप्त्यामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट हस्तांतरित केली जाते. आता PMKisan योजनेचा अठरावा हप्ता पुढील महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता मीडिया रिपोर्टनुसार मिळत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. प्रगतीचा या प्रवासात डिजिटल इकॉनॉमीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसला. शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ हा याच डिजिटल क्रांतीमुळे कोणत्याही मध्यस्थीविना सरळ लाभार्थ्याच्या खात्यात जमा होत आहे. आपण साध्य केलेली प्रगती जगासाठी आश्चर्य असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.